नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये शारदीय नवरात्रीची सुरुवात बावीस सप्टेंबर वार सोमवार या दिवसापासून सुरू होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना करून अखंड दिवा लावला जातो. नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या या सणामध्ये प्रामुख्याने घटस्थापना तसेच अखंड दिवा लावणे याला विशेष महत्त्व दिले जाते. परंतु प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ हा राहू काळ मानला जातो आणि या घटस्थापनेच्या दिवशी सुद्धा राहू काळ असणार आहे. त्यामुळे आपल्याला चुकूनही या दोन तासाच्या राहू काळामध्ये देवीची घटस्थापना किंवा अखंड दिवा हा अजिबात लावायचा नाही. तसेच या दिवशीचा घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओखाली जो चॅनलचा लोगो आहे तर त्या लोगोच्या खाली एक छोटा त्रिकोण दिसत आहे, त्या त्रिकोणावरती क्लिक करा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.